नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण याचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सुमित देशमुख, कंजरा.
तालुका?
तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8888119412.
8888.
119412.
119412. तर तुम्ही याच्यावरती काय काय फवारणी केलेली आहे बरं?
आता आपण याच्यात 15 दिवसाच्या पहिले विद्युत वापरलं 5 मिलीनं.
विद्युत 5 मिलीनं वापरलं होतं.
पर पंप. आणि हे स्वाधीन वापरलं 40.
स्वाधीन 40 ग्रामनं वापरलं आणि विद्युत 5 मिलीनं प्रतिपंप.
हो.
तर त्याचे तुम्हाला रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं?
याचे रिझल्ट असे आहे पहा, आता यावर्षी जे चण्याची म्हणजे ग्रोथ आहे ते सगळीकडेच कमी आहे. कारण की चना बरेचशा लोक कास्तकारांना मोडला.
हां हां
पण आम्हाला दरवर्षीपेक्षा या वर्षी जे आम्ही हे प्रोडक्ट वापरले त्याच्यामुळे याला मालधारणाही चांगली वाटत आहे, फुलंही चांगली आहे आणि माल कव्हरही भरपूर प्रमाणात होत आहे.
मालधारणाही चांगली आहे, ग्रोथही चांगली आहे आणि अजूनही फुलधारणा चालू आहे.
चालू आहे. आता जसं जसं याला पाणी दिलं जाईल तसं अजून याला माल म्हणजे कव्हर होण्याची प्रक्रिया सुरू राहील. आता याला 15 दिवस कंप्लीट आम्ही फवारणी करून झालेली आहे.
निश्चितच आपण याच्यामध्ये पाहून घेऊ शकता, यांनी 15 ते 20 दिवसाआधी याच्यावरती विद्युत आणि स्वाधीन मारलेला आहे. आपण घाट्याची सिरीज पण बघू शकता याच्यामध्ये आणि पूर्ण प्लॉट असा खाली कुठंच दिसत नाही. फुटवे पण भरपूर निघालेले आहे. फुलधारणा पण अजूनही चालू आहे.
एका
हे आपण पाहून घेऊ शकता. आता ही एकच फांदी आहे. एका फांदीला वरती उपफांद्या तीन निघालेल्या आहे आणि त्याला घाट्याची सिरीज पण बघून घेऊ शकता. वर अजूनही फुलधारणा चालूच आहे. तर तुम्ही विद्युतविषयी समाधानी आहात?
हो, समाधानी.
विद्युतविषयी तुम्ही लोकांना काय सांगाल बरं? विद्युत वापरायला पाहिजे?
<clears throat> विद्युत हे फुलधारणेच्या 20 दिवस आधी आणि फुलधारणा झाल्यावर 20 दिवसानं असे दोन स्प्रे घ्यायला पाहिजे.
हां हां नक्कीच दोन स्प्रे मारल्याच्या नंतर त्यांना फायदा होऊ शकतो.
त्याचा आपल्याला लक्षात येते.
आणि उत्पन्नात पण भर पडेलच.
भर पडतेच.
नक्कीच, जेवढ्या जास्त फांद्या तेवढे जास्त फुले आणि जेवढं जास्त फुले तेवढं जास्त उत्पादन. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.